हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. गुरुवार होता तर कराडमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये गेलेलो वाखांमध्ये. तर हे आपलं कराडचं व्ह्यू बघा. कराडला आलं किती सुंदर वाटतं ना, म्हणजे असं हे बघा, हे आपल्या गावी आलं की म्हणजे वेगळंच वातावरण वगैरे असतं, छान वाटतं. हे ह्या साईडचं हे ग मारुतीचं मंदिर, हे तुम्हाला माहितीच असेल, जय श्रीराम लिहिलेलं, कन्याशाळेच्या रोडला आहे. आता आम्ही वाखांमध्ये केंद्रात चाललो होतो स्वामी समर्थांच्या. तर माझा गुरुवार असतो, उपवास असतो ना, तर मी हे कॉफी घेतलेली माझ्या मुलीने आणि मी. आणि व्ह्यू किती सुंदर आहे बघा. आणि गुरुवार होता म्हणून मी म्हटलं चल माझ्या मुलीला म्हटलं आपण जाऊया स्वामींच्या केंद्रामध्ये. तर इथलं हे वाखांमध्ये जाताना किती सुंदर वाटत होतं, म्हणजे हे शेती वगैरे बाजूला इतकं सुंदर वाटत होतं ना. हे बघा दरबार. नंतर आम्ही आतमध्ये जाताना पहिले पाय वगैरे धुवून घेतले होते. हे बघा श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींच्या मठामध्ये आलं की किती सुंदर वाटतं ना. इथून नंतर आज जाऊन इथे औदुंबराला प्रदक्षिणा वगैरे घालायच्या होत्या आणि नंतर स्वामींचं दर्शन करायचं होतं. तर मी ते पाच प्रदक्षिणा घातले मी. कोण कोण अकरा घालतं, कोण एकवीस घालतं, कोण एकशे आठ घालतं, जसं आपलं हे असेल तसं. श्री स्वामी समर्थ. इथे आता संध्याकाळच्या आरतीचं वगैरे टाईम झालेलं, तर लाईट वगैरे असं लावायला त्यांनी चालू केले होते, स्पीकर वगैरे, देवाची गाणी वगैरे. हे बघा स्वामींचं किती सुंदर वाटतं ना. श्री स्वामी समर्थ. <laughs> घ्या दर्शन. नंतर तिथून आम्ही बाहेर निघालो. तर हे बघा रात्रीचं व्ह्यू बघा किती सुंदर आहे. सहा साडेसहा वाजल्या तरी अंधार लगेच पडून जातो. रात्रीचं कराडचं व्ह्यू बघा किती छान आहे. आम्ही डी आय वाय झालं आहे ना नवीन आता बस स्टँडच्या समोर बरोबर, तर तिथे गेलेलो. म्हटलं चल तरी बघूया. छान झाले पण डी आय वाय, म्हणजे आम्ही अहमदाबादला असतो तिथे जातो कधी कधी, पण हे आपल्या कराडमध्ये पण झालेलं आहे. सुंदर होतं इथे सर्व. हे बघा बरोबर बस स्टँडच्या समोरच. आणि डी आय वायचे असे प्रोडक्ट वगैरे सुंदर असतात, मार्केटिंग करत नाही आहे पण छान वाटतात, अमुक अमुक वस्तू मस्त वाटतात घ्यायला. मी काय काय घेतलं आहे बघा. इथे हे सगळं वॉश बॅ बॅग वगैरे होत्या ट्रॅव्हलिंगच्या, हे सर्व बघा.
हे बघा, हे घेतलं मी, हे बॅग घेतले, हे रबर बँड घेतलेत आणि हेअर बँड होता. हे टेडीबेअर वगैरे बघा किती सुंदर होते. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या मठात जाऊन नंतर हे केलं होतं ना. आणि ही माझी शॉपिंग होती. कशी वाटली नक्की सांगा आणि करा दर्शन सगळ्यांनी स्वामींचं. मी माझ्या मिस्टरांना म्हटलं मला मी न्यू पर्स घेतली आहे तर मला पैसे द्या. तर कोणाकोणाचे मिस्टर असे करतात <laughs> मजाक. मला फक्त साठ रुपये दिले होते त्यांनी, बोलले धर ठेव ह्याच्यात. <laughs> कधी कधी असं हे करतात ना. हे बघा, मला साठ रुपयेच फक्त दिले होते. <laughs> कोणाकोणाचे मिस्टर असे मजाक करतात नक्की सांगा. <laughs> आणि करा दर्शन. आणि ही खूपच छान होती पर्स, म्हणजे हे बघा मोबाईल वगैरे येऊन जायला असं होतं सर्व. एवढंच घेतलं होतं मी. करा दर्शन. श्री स्वामी समर्थ.